ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बोलू का? उद्या दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी आद्य क्रांतीगुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातारा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या तोफखाना या पेठेमध्ये लहुजी वस्ताद साळवे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव जिल्ह्यातून येत असतो. यावर्षी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्या कारणाने आचारसंहिता जरी असली तरी समाजाच्या वतीने आणि सातारा नगरपालिकेच्या सहकार्याने या ठिकाणी भव्य प्रमाणात असं नियोजन केलेलं आहे. आमची विनंती आहे संयोजन समितीच्या वतीने, आमचे संयोजन समितीचे अध्यक्ष बंडू घाडगे, कार्याध्यक्ष आम्ही आणि आमचे सर्व समितीचे सल्लागार ज्येष्ठ नेते यांच्या वतीने आम्ही जिल्ह्यातील तमाम बांधवांना विनंती करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणात आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी उद्या दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. जय लहुजी, जय भीम.
अध्यक्ष, काय काय नेमके कार्यक्रम घेतलेत उद्या?
जय हनुमान. आता उद्याचा असा कार्यक्रम आहे, अ, वृक्ष वाटप करणार आहे आम्ही अ, जयंतीच्या अ, निमित्ताने आणि बालदिन असल्यामुळे अ, बालदिनाचा एक कार्यक्रम, अ, मुलांना खाऊ वाटप आणि अ, काय म, म, सॅग वाटप असं करणार आहे मुलांसाठी. आणि अ, जर परमिशन मिळाली तर मिरवणूकसुद्धा अ, काढण्याचं नियोजन आमचं आहे.
काढण्याचं आमचं नियोजन
पण आचारसंहिता असल्यामुळं आम्हाला काय गोष्टी प्रशासनाला सहकार्य करणं बंधनकारक आहे.
प्रशासनाला सहकार्य करणार.
समस्त अ, आम्ही आवाहन करतो की सर्वांनी जयंतीला मोठ्या प्रमाणात उत्साहाने यावं.